डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कळतंय पण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सामाजिक आणि धार्मिक उत्सवांचं जे राजकारण केलं जातं त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कळतंय पण. धार्मिक आणि सामाजिक उत्सव. धार्मिक आणि सामाजिक उत्सव राजकारणाच्या पथ्यावर पडतात. धार्मिक आणि सामाजिक उत्सव राजकारणाच्या पथ्यावर पडतात. भावी कार्यकर्ते आणि नेते अशा उत्सवांमधूनच तर घडतात. भावी कार्यकर्ते आणि नेते अशा उत्सवांमधूनच तर घडतात. अशा उत्सवांमधूनच तर घडतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. धार्मिक आणि सामाजिक उत्सव राजकारणाच्या पथ्यावर पडतात. धार्मिक आणि सामाजिक उत्सव राजकारणाच्या पथ्यावर पडतात. भावी कार्यकर्ते आणि नेते अशा उत्सवांमधूनच तर घडतात. भावी कार्यकर्ते आणि नेते अशा उत्सवांमधूनच तर घडतात. अशा उत्सवांमधूनच तर घडतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकारणाचे रहस्यच जशी खाण तशी माती आहे. राजकारणाचे रहस्यच जशी खाण तशी माती आहे. उत्सवामधल्या राजकारणाची तर अगदी सगळीकडेच ख्याती आहे. उत्सवांमधल्या राजकारणाची तर अगदी सगळीकडेच ख्याती आहे. अगदी सगळीकडेच ख्याती आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. राजकारणाचे रहस्यच राजकारणाचे रहस्यच जशी खाण तशी माती आहे. राजकारणाचे रहस्यच जशी खाण तशी माती आहे. उत्सवामधल्या राजकारणाची तर अगदी सगळीकडेच ख्याती आहे. उत्सवामधल्या राजकारणाची तर अगदी सगळीकडेच ख्याती आहे. अगदी सगळीकडेच ख्याती आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. म्हणूनच उत्सवामधले राजकारण किती टाळले तरी टळत नाही. म्हणूनच उत्सवांमधले राजकारण किती टाळले तरी टळत नाही आणि उत्सवाचे राजकारण करू नये किती कळाले तरी वळत नाही. उत्सवाचे राजकारण करू नये किती कळाले तरी वळत नाही, किती कळाले तरी वळत नाही. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं. म्हणूनच उत्सवामधले राजकारण किती टाळले तरी टळत नाही. म्हणूनच उत्सवांमधले राजकारण किती टाळले तरी टळत नाही आणि उत्सवाचे राजकारण करू नये हे कळाले तरी वळत नाही. उत्सवांचे राजकारण करू नये कितीही कळाले तरी वळत नाही, कितीही कळाले तरी वळत नाही, कितीही कळाले तरी वळत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कळतंय पण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.